कोपरगाव शहरात विविध उपक्रम घेऊन बुद्ध धम्म प्रसारक मंडळाच्या वतीने बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की सालाबादप्रमाणे याही वर्षी अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात लुंबिनी उपवन बुद्ध विहार या ठिकाणी सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी बुद्ध धम्म प्रसारक मंडळ ट्रस्ट यांचे वतीने बुद्ध पौर्णिमा उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच सकाळी अकरा वाजता धम्मध्वजारोहण करून सामुदायिक धम्मवंदना घेण्यात आली. त्यानंतर तथागत भगवान गौतम बुद्धांना अभिवादन करून त्रिसरण पंचशील ग्रहण करून बुद्ध गुणांचे पठण ग्रहण करण्यात आले. त्यानंतर आयुष्यमती भाग्यश्री व आयुष्यमान मिलिंद रंभाजी रणशूर तसेच आयुष्यमती शारदा व आयुष्यमान रंभाजी निवृत्ती रणशूर आणि रणशूर परिवार यांचेकडून आलेल्या सर्व उपासक उपासिका यांना भोजनदान करण्यात आले. आलेल्या सर्व उपासक उपासिका यांनी सामूहिक भोजनाचा आस्वाद घेतला. सर्व उपासकांनी भोजन ग्रहण केल्यानंतर भुसावळ येथून आलेले प्रमुख व्याख्याते पाली भाषेचे अभ्यासक आयुष्यमान धम्मपाल साळुंके सर यांच्या व्याख्यानाला सुरुवात झाली. आयुष्यमान धम्मपाल साळुंके सर यांनी आपल्या व्याख्यानातून भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म आणि पाली भाषेविषयी सखोल माहिती देऊन पुढील काळात यापेक्षा जास्त वेळ व्याख्यान देऊन जास्तीत जास्त माहिती देऊ, तसेच त्यासाठी आपण पाली भाषा शिकण्यासाठी कोपरगाव शहरात लवकरच वर्ग सुरू करू किंवा ऑनलाईन पद्धतीने वर्ग घेऊन सर्वांपर्यंत घराघरात पाली भाषा पोचविण्याची आणि ती शिकविण्याचे आश्वासन दिले. त्यांच्या या व्याख्यानाला सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कोपरगाव शहर व तालुक्यातील विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांनी लुंबिनी उपवन बुद्धविहार येथे येऊन तथागत भगवान बुद्धांना अभिवादन करून बौद्ध उपासकांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी सकल आंबेडकरी समाज कोपरगाव या समाजाचे नेते आयुष्यमान जितेंद्र भाऊ रणशूर तसेच बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन तसेच कोपरगाव शहर व तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने हजर होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बुद्ध धम्म प्रसारक मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष रंभाजी रणशूर, उपाध्यक्ष भीमराज गंगावणे, सचिव रामभाऊ हेगडमल, वसंतराव गाडे, अनिल पाईक सर, नानासाहेब रणशूर, मोतीराम शिंगाडे मोरे सर, नानाभाऊ रोकडे, गोरख सोनवणे, राहुल धिवर, विलास गवळी, तुकाराम रणशूर, प्रल्हाद जमधडे, राजेंद्र घोडेराव आदींनी खूप परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश मोरे सर यांनी केले, तर भीमराज गंगावणे यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांसह सर्व उपासकांचे आभार मानले. बुद्धिस्ट यंग फोर्स न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.